नमस्कार, मी ऐश्वर्या आणि तुम्ही पाहताय दीपवाहिनी. सुरुवात करणार आहोत बातमीपत्राला, पण त्याआधी नजर टाकूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. Rotary English medium school Khed आयोजित मार्गदर्शनपर सेमिनारचा विद्यार्थ्यांना अनमोल फायदा. खोपी मार्गावरील ऐनवरे गावाजवळ अपघात, दुचाकीस्वार जागीच मृत्युमुखी. कुंभारली येथील कबड्डी निवड चाचणी स्पर्धेचे प्रशांत यादव यांच्या हस्ते उद्घाटन संपन्न. आणि मोहाने ऐनवली नानवले पंचक्रोशीत वाघाचा धुमाकूळ, नागरिक भयभीत. Rotary English medium school Khed मार्फत दहावी नंतर engineering, architecture, medical, C A, C S, law यासाठी इच्छुक असलेल्या विद्यार्थ्यांसाठी आणि त्यांच्या पालकांसाठी मोफत मार्गदर्शनपर सेमिनारचं आयोजन करण्यात आलं होतं. एक डिसेंबर रोजी चिपळूण येथे सकाळी अकरा वाजता आणि रत्नागिरी येथे सकाळी दहा वाजता तज्ज्ञ मार्गदर्शकांकडून मोफत मार्गदर्शनपर सेमिनार यशस्वीरित्या संपन्न देखील झाला. यावेळी विद्यार्थ्यांना आणि पालकांना राजस्थान कोटा येथील तज्ज्ञ व्याख्यात्यांनी मोलाचं असं मार्गदर्शन केलं. ज्या विद्यार्थ्यांना विज्ञान शाखेमध्ये आपलं करिअर करायचं आहे अशा विद्यार्थ्यांना इयत्ता बारावी नंतर विविध अभ्यासक्रमांच्या प्रवेशासाठी घेण्यात येणाऱ्या प्रवेश परीक्षांची तयारी कशी करावी या संदर्भात सखोल असं मार्गदर्शन करण्यात आलं. ज्या विद्यार्थ्यांना वाणिज्य शाखेमध्ये आपलं करिअर करायचंय अशा विद्यार्थ्यांसाठी C A foundation, C S E E T, CLAT यासारख्या प्रवेश परीक्षांसंदर्भात देखील बहुमोल असं मार्गदर्शन करण्यात आलं. याशिवाय रोटरी इंग्लिश मीडियम स्कूलचे चेअरमन बिपिन दादा पाटणे आणि सर्व उपस्थित मान्यवरांनी देखील विद्यार्थी आणि पालकांना मोलाचं असं मार्गदर्शन केलं.
आणि दहावीच्या मुलांसाठी परीक्षेसाठी त्यांना शुभेच्छा. आपलं सर्वांचं एक टार्गेट असतं की आपण मला काय व्हायचं आहे. मला नीटची परीक्षा द्यायची आहे, मला जेईची परीक्षा द्यायची आहे, मी मला काय व्हायचं आहे. त्याच्या अगोदरच सर्वात पहिलं आहे की मला काय आवडतं, मला मॅथ्स किती आवडतं, मला खरोखर मॅथ्समध्ये आवड आहे का, मी जेई करायचं म्हणतोय तर मला खरोखर मॅथ्स आवडतं का, मला ते जमतंय का, आणि मी त्याच्यासाठी काय करणार आहे. जमत नसेल तरी सुद्धा मला खरोखर करायचंच आहे का. त्याचबरोबर नीट करतोय मी, मला बायोलॉजीची आवड आहे का, मला ते खरंच आवडतंय आणि मग माझी जी तयारी असली पाहिजे की मला त्याकरता शंभर टक्के योगदान द्यायचं आहे. मग तो सचिन तेंडुलकर असेल, त्याचं क्षेत्र वेगळं असेल, प्रत्येकाचं जरी क्षेत्र वेगळं असेल तरी मला जर ते खरोखर शंभर टक्के करायचं आहे तर माझी ती मानसिक तयारी असली पाहिजे, मला ते करायचंच आहे. आपण जनरल विचार करतो की अरे हा अभ्यासक्रम वेगळा आहे, मी स्टेट बोर्डात आहे, मला हे जमेल का? पहिली शंका पालकांची ही आहे की मला मी आमची मुलं सगळी स्टेट बोर्डामधनं करतायत, त्यांना जमेल का? मुळात आता बघितलं तर स्टेट बोर्ड आणि सीबीएसई बोर्ड किंवा आपण जे करणार आहोत त्याच्यामध्ये फार मोठा फरक नाही. फरक आहे तो अभ्यास करण्याच्या पद्धतीमध्ये.
नमस्कार. ॲक्च्युली आज सकाळी जो सेमिनार झाला आजचा रोटरीचा, तो फार इन्फॉर्मेटिव्ह सेमिनार वाटला. मी माझ्या पुतणीसाठी आलेलो इकडे. तिला जेई मेन्सची तयारी करायची आहे, त्या दृष्टीने काही मार्गदर्शन मिळतं का म्हणून बघायला आलेलो. अतिशय छान सेमिनार वाटला. बरेचसे अ, गोष्टी क्लिअर झाल्या आणि आज आपल्या खेडसारख्या ठिकाणी हे एवढं छान फॅसिलिटी आपल्याला मिळते, ही फार रत्नागिरी डिस्ट्रिक्टसाठी चांगली गोष्ट आहे. आणि त्यामुळे जास्तीत जास्त मुलं जेई मेन्सची तयारी करण्यासाठी किंवा नीटची तयारी करण्यासाठी मोटिवेट होतील आणि त्यांना चांगला मार्ग मिळेल. त्यामुळे it was good experience आणि बऱ्याचशा गोष्टी क्लिअर झाल्या.
अ, रत्नागिरीमध्ये अ, रोटरी अकॅडमीने जो काही सेमिनार घेतला आहे अवेअरनेससाठी, तो अतिशय म्हणजे ही जी काही सेमिनार घेण्याची त्यांची कल्पना आहे ती फार अतिशय सुंदर कल्पना आहे. आणि ज्याच्यामुळे असे सेमिनार घेतल्यामुळे लोकांमध्ये म्हणजे पालकांमध्ये अवेअरनेस येतोय, मुलांना त्याचा खूप सेमिनारचा फायदा होतोय आणि त्यामुळे मुलांमध्ये मोटिवेशन निर्माण होत आहे आणि त्यामुळे मुलांना पालकांना ह्या सेमिनारचा खूपच फायदा झाला. आणि असे सेमिनार त्यांनी प्रत्येक ठिकाणी घ्यावेत, गावागावात घ्यावेत की जेणेकरून त्याचा मुलांना आणि पालकांना फायदा होईल. त्यांना मुलांना मुलांच्या पुढच्या वाटचालीसाठी भाऊ कुठे त्यांना एक्झॅक्ट त्यांचं कन्फ्युजन असतं पालकांमध्ये, त्यांना कुठच्या फॅसिलिटी फॅकल्टीकडे टाकायचं आहे किंवा कुठला कुठलं शिक्षण त्यांना द्यायचं आहे, दहावीनंतर कुठल्या ह्याला टाकायचं आहे, तर ते लक्षात येईल. आणि त्यामुळे असेच सेमिनार त्यांनी घेत राहावेत, गावागावात शाळा शाळात असे सेमिनार घेऊन मुलांमध्ये आणि पालकांमध्ये अवेअरनेस वाढवावा.
नमस्कार. आज रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल खेडतर्फे रत्नागिरी येथे नीट जे डबल ई या एक्झामच्या मार्गदर्शनानिमित्त एक सेमिनार घेण्यात आला होता. त्या सेमिनारला रत्नागिरीतील कित्येक विद्यार्थी, पालक यांनी प्रतिसाद चांगला लाभला होता. त्याच्यामुळे आज रत्नागिरीमधल्या विद्यार्थ्यांना आपण वेगवेगळ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झामबद्दलची माहिती जी आहे ती चांगल्या प्रकारे देऊ शकलो. आणि इथून पुढे रत्नागिरी जिल्ह्यातून विविध क्षेत्रातून किंवा विविध विद्यार्थ्यांना आपण ही संधी उपलब्ध कशी करून देऊ त्या.
तर पुढची बातमी ती म्हणजे खेड तालुक्यातील खोपी मार्गावरील ऐनवरे गावाजवळ अपघात झाल्याची घटना घडली. खोपी येथील खेडेकर नामक तरुणाचा दुचाकीवरून घरी जाताना दुचाकी घसरल्याने सोमवारी पहाटे अपघात झाला. या अपघातात दुचाकीस्वार जागीच मृत्युमुखी पडला. अपघातात ठार झालेले खेडेकर हे खोपी हायस्कूलमध्ये शिपाई म्हणून काम करत होते. रविवारी मुंबईहून खेडमध्ये आल्यानंतर सोमवारी पहाटे आपल्या दुचाकीने खोपी या गावी जात असताना हा अपघात घडल्याचं समजतंय. Khed general practitioners doctors association तर्फे स्पोर्ट्स डे आणि एड्स डे साजरा करण्यात आला. खेडमधील गुलमोहर पार्क येथील गोळीबार मैदान क्रीडा संकुल या ठिकाणी केजीपीए डॉक्टर्स संस्थेतर्फे डॉक्टर्स आणि त्यांच्या परिवाराकरता क्रीडा दिवसानिमित्त क्रिकेट, व्हॉलीबॉल, कॅरम, बुद्धिबळ, बॅडमिंटन यासारख्या विविध खेळांचं आयोजन करण्यात आलं होतं. तर यावेळी बहुसंख्य डॉक्टरांनी यात उत्साहाने सहभाग घेतला. केजीपीए डॉक्टर संस्था दरवर्षी सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, कला, क्रीडा यासारखे उपक्रम राबवत असते. त्याचप्रमाणे हा स्पोर्ट्स डे देखील साजरा झाला. या दिवशी एड्स डे असल्याने सर्व डॉक्टरांना उपजिल्हा रुग्णालय कळंबणीचे विलास मस्के, सूर्यवंशी घाडगे यांनी एड्स जनजागृती करत सर्व डॉक्टरांना एड्स रुग्णांची काळजी घेणे याविषयी शपथ प्रदान केली. कार्यक्रम प्रमुख डॉक्टर परेश मळणगावकर यांनी प्रास्ताविक आणि सूत्रसंचालन केलं. विद्यमान अध्यक्ष डॉक्टर श्याम गिल्डा यांनी आपल्या भाषणामध्ये खेळाचं महत्त्व सांगितलं. तसेच मैदानी खेळांमुळे शारीरिक आरोग्य चांगलं राहतं आणि बैठे खेळांमुळे मनाचं आरोग्य तसेच लक्ष केंद्रितपणा सुधारतो या प्रकारचं मार्गदर्शन केलं. यावेळी केजीपीए संस्थेचे सचिव डॉक्टर आदेश भोसले, खजिनदार सिद्धेश शिकले, कार्यक्रम सहप्रमुख डॉक्टर प्रवीण राठोड, माजी अध्यक्ष डॉक्टर अजित भोसले, डॉक्टर दीपक मोरे यांच्याशिवाय महिला डॉक्टर्स देखील बहुसंख्येने उपस्थित होत्या. या संपूर्ण क्रीडा सत्रामध्ये सूरज पाटणे, राजू शिर्के आणि विजय मोरे यांनी पंच म्हणून काम पाहिलं आणि हा कार्यक्रम उत्साहात पार देखील पडला. चिपळूण तालुक्यातील श्री महाकाली क्रीडा मंडळ कुंभार्ली आयोजित कुमार आणि कुमारी गट रत्नागिरी जिल्हा अजिंक्यपद निवड चाचणी कबड्डी स्पर्धेचं उद्घाटन राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेश सरचिटणीस प्रशांत यादव यांच्या हस्ते पार पडलं. यावेळी चिपळूण तालुका कबड्डी असोसिएशनचे अध्यक्ष बाबू तांबे, कार्याध्यक्ष एल के शिंदे, प्रशिक्षक संतोष शिंदे, सरपंच रवींद्र सकपाळ, उपसरपंच संदीप कोलगे, राष्ट्रवादी युवक तालुका अध्यक्ष रोहन नलावडे, राष्ट्रवादी युवक तालुका सचिव संकेत भंडारे, राष्ट्रवादी महिला तालुका उपाध्यक्ष निशा कोलगे, राष्ट्रवादी युवक तालुका उपाध्यक्ष सुजय शिर्के, तंटामुक्त समिती माजी अध्यक्ष प्रसाद कोलगे, जीवन घाग, श्री महाकाली नवयुवक क्रीडा मंडळाचे अध्यक्ष नंदुभाई शिंदे, उपाध्यक्ष अजित लाड, सचिव दिनेश शिंदे, ग्रामपंचायत सदस्य बाळू जाधव, अशोक गांधी, बाळशेठ तांबे याचसह राष्ट्रीय पातळीवरील खेळाडू बाबू तोडणकर, रत्नागिरी जिल्हा कबड्डी असोसिएशनचे बांदर आणि मान्यवर उपस्थित होते.
कुंभारली गावात प्रशांत यादव यांचे जोरदार स्वागत करण्यात आले. तसेच फीत कापून क्रीडांगणाचे उद्घाटन झाल्यानंतर प्रशांत यादव यांच्या हस्ते दीप प्रज्वलन आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यात आला. तसेच क्रीडांगणाचे पूजन करून महाकाली देवीला साकडे घालण्यात आले. त्यानंतर प्रशांत यादव, बाबूशेठ तांबे आणि मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढवून एक्कावन्नवी अजिंक्यपद निवड चाचणी स्पर्धेचं उद्घाटन पार पडलं आणि नाणेफेक करून सामन्याला सुरुवात झाली. तर पुढची बातमी आहे ती खेड तालुक्यातील मोहाने ऐनवली नानवले पंचक्रोशीत सध्या वाघाने धुमाकूळ घातलाय आणि ग्रामस्थ शेतकरी वर्गामध्ये त्यामुळे कमालीची घबराट निर्माण झाली आहे. मोहाने गावच्या रहाटीमध्ये तीन चार जनावरांचा तर ऐनवली मोहल्ल्यातील आणि नानवले येथील लहान वासरांचाही या वाघाने फडशा पाडलाय. त्यामुळे शेतकरी वर्ग चिंताग्रस्त झालाय. दुचाकीवरून येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांमध्येही वाघ कुठल्याही वेळेत येऊ शकतो यामुळे भीतीचं वातावरण आहे. त्यामुळे रस्त्याने चालता येत त्यामुळे रस्त्याने चालत यायला जायला देखील नागरिक घाबरत आहेत. जोपर्यंत या वाघाचा बंदोबस्त होत नाही तोपर्यंत घराबाहेर न पडण्याचा विचार काही लोकांनी केला असला तरी देखील घरात बसून कुटुंबाच्या उदरनिर्वाहाचं काय असा प्रश्न देखील त्यांच्या असा प्रश्न देखील त्यांना सतावतोय. अखेरीस या वाघाचा बंदोबस्त करावा अशा मागणीचे विनंती वजा निवेदन ग्रामस्थांच्या वतीने खेड वन विभागाला देण्यात आलंय. मात्र खेड वन विभाग ग्रामस्थांच्या या निवेदनाकडे दुर्लक्ष करत असल्याची खंत नागरिकांनी बोलून दाखवली आहे. तर खेड वन विभागाने या वाघाचा तात्काळ बंदोबस्त करून परिसरातील ग्रामस्थांना आणि शेतकऱ्यांना दिलासा द्यावा अशी मागणी होते आहे. खेड तालुक्यातील जळगाव येथे जलस्वराज्य ग्रामपंचायत जळगाव आणि पतंजली योग समिती दापोली यांच्या संयुक्त विद्यमाने योग गुरु विश्वास फाटक आणि योग शिक्षक पराग केळसकर यांच्या मार्गदर्शनाखाली जालगाव ग्रामपंचायतीच्या छत्रपती शिवाजी महाराज सभागृहामध्ये एक डिसेंबर रोजी सकाळी सहा वाजता पत्रकार आणि पर्यावरण अभ्यासक प्रशांत परांजपे यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून योग शिबिराचं उद्घाटन झालं. या प्रसंगी ग्रामपंचायत सदस्य प्रतिभा दांडेकर, मुख्य योग शिक्षक शैलेश आठले, योग शिक्षिका हर्षदा डोंगरे यांनी प्रमुख उपस्थिती दर्शवली. शिबिरामध्ये योग ध्यान, सात्विक जीवनशैली, आहारशास्त्र, ॲक्युप्रेशर पॉइंट तसेच मेडिटेशन आणि विविध व्याधींवरती करायचे योग प्रकार याविषयी मार्गदर्शन मिळणार असून हे योग शिबिर पूर्णतः मोफत आहे. आठ डिसेंबर पर्यंत सकाळी सहा ते सात या वेळेत हे योग शिबिर पूर्णतः मोफत सुरू राहणार असल्याची माहिती देण्यात आली आहे. नोव्हेंबरमध्ये तमिळनाडू राज्यातील तिरुची जिल्ह्यातील श्रीरंगम या ठिकाणी सिक्स्थ नॅशनल बँडी स्पर्धा संपन्न झाली. यामध्ये रोटरी स्कूलचा विद्यार्थी रुद्राक्ष मनीषा रवींद्र मोरे याने रौप्य पदक पटकावून यशस्वी खेचून आणली. रुद्राक्ष मोरे याने सोळा वर्षावरील महाराष्ट्र संघातून खेळताना गुजरातच्या संघाविरुद्ध द्वितीय क्रमांक प्राप्त करून रौप्य पदकावरती आपलं नाव कोरलं. रुद्राक्षच्या या यशस्वी कामगिरीमुळे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि सध्याचे काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शुभ हस्ते त्याचा सत्कार करण्यात आला.
रुद्राक्षने प्राप्त केलेल्या या यशामुळे त्याच्यावरती सर्वच स्तरावरून आता कौतुकाचा वर्षाव होतोय. संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, रोटरी प्रतिष्ठानचे सेक्रेटरी, सर्व पदाधिकारी, शाळेच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी यांनी देखील रुद्राक्ष मोरे याचे अभिनंदन करून त्याला पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. येत्या आठ डिसेंबर रोजी खेड तालुक्यातील खोपी मठ या ठिकाणी संध्याकाळी पाच वाजता परमपूज्य श्री समर्थ सद्गुरू काडसिद्धेश्वर स्वामी महाराज मठाधिपती कणेरी मठ कोल्हापूर यांचा दर्शन आणि प्रवचन सोहळा हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलाय. तरी आठ डिसेंबर रोजी संध्याकाळी पाच वाजता श्री स्वामींचं आगमन होणार असून पाच ते सहा दर्शन सोहळा, सहा ते सात सांप्रदायिक भजन आणि सात वाजता श्री स्वामींचे प्रवचन, आरती, महाप्रसाद अशी या कार्यक्रमाची रूपरेषा असणार आहे. तरी काडसिद्धेश्वर अध्यात्म प्रतिष्ठान खोपी यांच्यातर्फे सर्व भाविकांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन करण्यात आलंय. खेड तालुक्यातील आदर्श क्रीडा मंडळ फुरुस यांच्या वतीने रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त संपूर्ण कोकणातील क्रिकेटपटूंसाठी भव्य लेदर बॉल क्रिकेट स्पर्धेचं आयोजन केलंय. ही रोमांचक स्पर्धा एकवीस डिसेंबर दोन हजार चोवीस पासून सुरू होणार आहे. तरी कोकणातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड या जिल्ह्यातील खेळाडूंना आपले क्रिकेट कौशल्य दाखवण्याची ही सुवर्ण संधी आहे. प्रत्येक सामना हे पंधरा षटकांचा असून या स्पर्धेसाठी पात्र खेळाडूंना आधार कार्डवरती कोकणातील पत्ता असणं आवश्यक असणार आहे, असं या स्पर्धेचं स्वरूप आहे. तर या स्पर्धेसाठी आकर्षक बक्षीस हे प्रथम पारितोषिक विजेत्याला एक लाख अकरा हजार एकशे अकरा रुपये आणि ट्रॉफी देण्यात येणार आहे. तर द्वितीय पारितोषिक विजेत्याला सत्याहत्तर हजार सातशे सत्याहत्तर आणि ट्रॉफी दिली जाणार आहे. याशिवाय मालिकावीर, मॅन ऑफ the series, सर्वोत्तम फलंदाज, सर्वोत्तम गोलंदाज, सर्वोत्तम क्षेत्ररक्षक, प्रत्येक सामन्याचा सामनावीर, प्लेअर प्ले पुरस्कार आणि तेवीस वर्षाखालील आणि तेवीस वर्षाखालील खेळाडूंसाठी उद्योन्मुख खेळाडू पुरस्कार असे विशेष बक्षिसे ठेवण्यात आली आहेत. तर या स्पर्धेसाठी प्रवेश फी रुपये पाच हजार प्रति संघ, फ्री बॉलसह आणि आवश्यक कागदपत्रे ही संघ अर्ज आणि खेळाडूंच्या आधार कार्डच्या प्रती. तरी नोंदणीची अंतिम तारीख ही दहा डिसेंबर दोन हजार चोवीस ही असणार आहे. आणि संपर्कासाठी तसेच अधिक माहितीसाठी आणि नोंदणीसाठी नव्याण्णव तेवीस पंचावन्न सत्तेचाळीस या क्रमांकावरती संपर्क साधावा असं आवाहन करण्यात आलंय. या स्पर्धेत सहभागी होऊन आपल्या क्रिकेट कौशल्याला वाव द्या आणि विजय मिळवा असं आवाहन आदर्श क्रीडा मंडळ फुरुसचे सचिव यांनी केलंय. याचबरोबर वेळ झाली आहे आता इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत रहा दीपवाहिनी.